भाजपच्या जिल्हा संघटन मंत्रीपदी असलेले नाथाजी पाटील यांची भारतीय जनता पार्टी कोल्हापूरच्या अध्यक्षपदी निवड. पक्षनिष्ठ व कार्यतत्पर असलेले लोकप्रिय नेते व भाजपा जिल्हा संघटन मंत्री असलेले तसेच जवळजवळ सत्तावीस वर्षे पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करणारे जिल्हा संघटन मंत्री असलेले नाथाजी पाटील यांना त्यांच्या कामाची व कार्याची दखल घेत ग्रामीण भागातील एक कार्यतत्पर नेता म्हणून भारतीय जनता पार्टी कोल्हापूरच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांना प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून मुंबई येथील कार्यालयात निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत पाटील उपस्थित होते. ही निवड महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांच्या मान्यतेने व खासदार धनंजय महाडिक, प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेशराव हळवणकर, प्रदेश सरचिटणीस विक्रांत पाटील, विभाग संघटन मंत्री मकरंद देशपांडे, समन्वयक राहुल चिकोडे, अ- अलकेश कांदळकर यांच्या सहकार्याने ही निवड करण्यात आली. गेली सत्तावीस वर्षे निष्ठेने पक्षाचे काम केल्याची ही पोच पावती आहे, असे नाथाजी पाटील Live Maharashtra नाईनशी बोलताना म्हणाले. त्यांची निवड झाल्यानंतर नाथाजी पाटील समर्थक व कार्यकर्त्यांमध्ये एकच जल्लोष व आनंद व्यक्त करण्यात आला. Live Maharashtra nine, Bhudargad.